नमस्कार मंडळी, आज आपण दत्त जयंतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. दत्त जयंती ही दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे, तिची तिथी काय आणि महत्त्व काय हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. या दिवशी प्रत्येक मंदिर आणि मठ सजवला जातो. दत्त जयंतीच्या सात दिवस आधीपासूनच श्री दत्त पारायण केले जाते. या दिवशी सायंकाळच्या वेळी जन्मकाळ साजरा केला जातो. या वर्षी दत्त जयंती ही चौदा डिसेंबर म्हणजेच शनिवारी येणार आहे. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी पाच वाजतापासून सुरू होणार आहे. पौर्णिमा दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबर अडीच वाजेपर्यंत आहे. या वर्षी दत्तात्रय जयंती ही चौदा डिसेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. तर दत्त जयंतीचे महत्त्व काय हे आपण पाहूया. भगवान दत्त यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश मानले जाते. म्हणून भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या उपासनेचे सारखेच फळ मिळते अशी मान्यता आहे. भगवान दत्त हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे भगवान दत्तात्रेयांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. बरं, आपण पाहूया दत्त जयंतीला पूजा कशी करावी. दत्त जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करून घ्यावे. पूजेचे ठिकाण स्वच्छ करावे. गुरुदेव दत्तांची मूर्ती पाटावर स्थापित करावी. त्यांना गंगाजलाने स्नान घालावे. पांढऱ्या चंदनाचा तिलक लावावा. दत्त भगवानांना फुलाचा हार घालावा आणि गोडाचा प्रसाद अर्पण करावा. तसेच जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी तुळशीची पाने आणि पंचामृत अर्पण करावे. शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नये. पूजेत झालेल्या चुकींची माफी मागावी आणि काहीतरी दानधर्म करावा. याने पूजा मान्य होते अशी समजूत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.